नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी braking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी हिताचा महत्त्वाचा निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. शासकीय कर्मचारी वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीच्या अनुदानाची कमाल मर्यादा व मंजुरीच्या अधिकारात सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या अन्न, नागरी व पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाकडून दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी व त्याच्या कुटुंबियांना महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम एकोणीसशे एकसष्ट व त्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामधील तरतुदीच्या अधीन राहून वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती मंजूर करण्यात येत असते. सार्वजनिक आरोग्य विभागाचे दिनांक सहा सात दोन हजार एकोणीस रोजीच्या संदर्भ क्रमांक तीन येथील निर्णय दिनांक सात चार दोन हजार एकवीस नुसार सदर विभागाच्या अधीनस्थ पुरवठा यंत्रणामधील शासकीय कर्मचारी निव्वळ वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या मंजुरीकरिता विभाग प्रमुख व प्रादेशिक प्रमुख यांना घोषित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम एकोणीसशे एकसष्ट व त्यानंतर वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णय यामध्ये तरतुदीच्या अधीन राहून सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय दिनांक सतरा जानेवारी तेवीस नुसार सदर अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या अधीनस्थ पुरवठा यंत्रणांमधील शासकीय कर्मचारी वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या अनुदानाची कमाल मर्यादा व मंजुरी अधिकारामध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा प्रलंबित प्रकरणात देखील लागू असणार आहे. तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक सतरा एक दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीचे तंतोतंत पालन करणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी हिताचा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.